सर्व प्रेक्षकांचं न्यूज TV मराठीमध्ये स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांची जनसन्मान यात्रा बीडच्या माजलगावमध्ये आली होती. यासाठी लावण्यात आलेलं एक अनधिकृत बॅनर खाली पडल्यामुळं ते उचलण्यात येत असताना त्याची लोखंडी फ्रेम लोंबकळलेल्या तारांना लागली. त्यामुळं विजेचा शॉक लागून एकाचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना 3 ऑक्टोबर रोजी रात्री 11च्या सुमारास माजलगाव धरणाच्या कमानीसमोर घडलेली आहे. गौतम सरपटे, वय वर्ष 25, राहणार केसापुरी कॅम्प असं मयत तरुणाचं नाव आहे. 1 ऑक्टोबर रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची जनसन्मान यात्रा beed जिल्ह्यातल्या माजलगावमध्ये आली होती. यासाठी आमदार प्रकाश सोळंके आणि जयसिंग सोळंके यांनी माजलगाव शहरामध्ये डिजिटल बॅनर लावलेले होते. हे बॅनर लगेचच काढून घेणे अपेक्षित होते, मात्र ते काढून घेण्यात आले नाही. त्यातच माजलगाव धरणाच्या कमानीसमोर लावलेले एक बॅनर खाली पडले. हे बॅनर उचलून बाजूला ठेवत असताना ते लोंबकळलेल्या ताराला चिटकले. त्यामुळे गौतम सरपटे या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. उपमुख्यमंत्री ajit pawar यांची राज्यामध्ये जनसन्मान यात्रा सुरू आहे. 1 ऑक्टोबर रोजी माजलगाव या ठिकाणी सभा होणार होती आणि त्यानिमित्तानं त्यांच्या स्वागताचे बॅनर संपूर्ण शहरामध्ये लावलेलं होतं. सोळंकेनं हे संपूर्ण बॅनर शहरातल्या ठिकठिकाणी लावलेले होते. त्यांचं स्वागत करण्यासाठी हे बॅनर लावण्यात आलेलं होतं. माजलगाव धरणाच्या कमानीपाशी एक बॅनर लावलेलं होतं आणि ते बॅनर खाली पडलं. रस्त्यावर पडलेलं बॅनर या तरुणानं उचलण्याचा प्रयत्न केला आणि बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र लोंबकळलेल्या तारांना ती लोखंडी फ्रेम चिटकली आणि या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. जर हे लावलेले बॅनर सभा संपल्यानंतर लगेच काढून घेतले असते तर या तरुणाचा नाहक जीव गेला नसता, अशी प्रतिक्रिया नागरिकांमधून दिली जात आहे. माजलगावमध्ये ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते आ प्रकाश सोळंके आणि जयसिंग सोळंके यांच्यावर आता गुन्हा नोंद व्हायला हवा. अनधिकृत बॅनर लावले म्हणून यापूर्वी अनेक सर्वसामान्य कार्यकर्त्यावरती गुन्हे नोंद झालेले आहेत. पोलीस आता या प्रकरणात काय भूमिका घेणार? एका व्यक्तीचा जीव गेलेला आहे हे पोलिसांना लक्षात घ्यायला हवे, अशी प्रतिक्रिया आणि अशी चर्चा आता नागरिकांमध्ये रंगलेली पाहायला मिळते. हे बॅनर जर लवकर काढण्यात आलं असतं तर तरुणाचा जीव वाचला असता. याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.